तोंड वाजते बघा तिथंच. अयो, टेलकट आहे. येईन बरं का आकाश सर खपकन.
व्हिडिओ चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, ही सोसायटी आहे आणि सोसायटीमध्ये एका झाडावर एक विषारी जातीचा साप आहे. तर मित्रांनो, आपण वेळ न घेता पहिलं रेस्क्यू करू, नंतर त्याची माहिती देऊ.
थांबा एक मिनिट थांबा. कुठे पहिले पहिले व्हिडिओ घेऊ द्या. हा, हे काय बाई, थांब थांब, पळायला लागले. तोंड वाजते बघा तिथंच. अयो, टेलकट आहे. येईन बरं का आकाश सर खपकन.
व्हिडिओ चालू आहे.
गाणं लागतंय म्हणजे.
तर मित्रांनो, हा आपल्या आशिया खंडातला सर्वात विषारी जातीचा साप आहे. मराठीमध्ये ghonas, इंग्लिशमध्ये russellviper या नावाने ओळखला जातो. ह्याची ओळख म्हणजे की काही जण याला अजगराचं पिल्लू म्हणून पकडायचा प्रयत्न करतात. तर इन केस अशा सापांची जर बाईट झाली तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं. इन केस एका सेकंदामध्ये तीन ते चार फुटापर्यंत हा उडून चावणारा साप आहे आणि चावल्यानंतर पूर्ण बॉडी गँगरिंग होते.
कुठे आहे ना?
आणि विशेष म्हणजे की ह्याचं जे वेनम आहे ते बॉडीतलं रक्त गोठवायचं काम करतं. त्याच्यामुळं एखादा एक्सपर्ट सर्पमित्र सुद्धा ह्याला पकडायचा विचार करत नाही मित्रांनो.